हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्याकडेही जर दोन तीन टोमॅटो असतील ना तर ही रेसिपी नक्कीच करा. माझ्या मते ही रेसिपी तुम्ही सगळ्यांनी केलीही असेल, पण आज मी यात जो सिक्रेट जिन्नस घालणार आहे ना तो जिन्नस घालून तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल आणि तो सिक्रेट जिन्नस घातल्यामुळे या रेसिपीच्या चवीमध्ये एवढा फरक पडतो की खरंच तुम्हीसुद्धा म्हणाल वा काय रेसिपी आहे, आणि इथून पुढे तुम्हीसुद्धा हाच सिक्रेट जिन्नस वापरून ही रेसिपी कराल, एवढी चविष्ट होते. जिन्नस आहे छोटासा पण तरीसुद्धा त्याच्यामुळे कितीतरी फरक पडणार आहे आपल्या या रेसिपीमध्ये. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तो जिन्नस रेसिपीच्या सुरुवातीलाच वापरायचा आहे, मध्ये वापरायचा आहे की शेवटी वापरायचा आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ छोटासा आहे, स्किप न करता पहा. तर पहा मी इथे काय केलं आहे, तीन टोमॅटो घेतलेले आहेत. छान स्वच्छ टोमॅटो धुवून घ्यायचे. त्यानंतर न टोमॅटोच्या देठाकडची जी बाजू आहे ती कट करून घेतली. त्याचबरोबर या टोमॅटोमध्ये ज्या बिया असतात त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पहा मी असं टोमॅटोला कट करून घेतले. खूप लहान लहान फोडी नको आहेत आपल्याला आणि खूप मोठ्याही नको आहेत. अगदी या पद्धतीने संपूर्ण टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा अशाच पद्धतीने मी इथे तीनही टोमॅटो कट करून घेतलेत. चला फोडणी करून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर इथे पहा फोडणीसाठी मी कढईमध्ये आधीच तेल गरम करून घेतलेले आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची म्हणजे ती दाताखाली टचटच करणार नाही. पहा मोहरी छान अशी तडतडली गेली की यामध्ये जिरं घालायचं आणि जिरंसुद्धा मस्त फुलून द्यायचं. इथे जिरंसुद्धा छान असं फुललं गेले. आता यात मी लसूण घातलेला आहे ठेचून अशा पद्धतीने, सोबतच कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेणार आहे. तर पहा आपल्याला छान फ्रेश कढीपत्त्याचा वापर करायचा आहे, ज्यामुळे आपल्या रेसिपीला अजून जास्त छान टेस्ट येईल. तर इथे मी संपूर्ण कढीपत्ता घालून घेतला. त्याचसोबत आपण कट केलेल्या मिरच्या घालूया. आता इथे मिरची तुम्ही ठेचून वाटून वगैरे घेऊ शकता किंवा अगदी बारीक कट करून सुद्धा घेऊ शकता. मी लहान मुलांसाठी करते, त्यांना मिरची निवडायला सोपं जावं म्हणून मी इथे मिरची अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे.
तर पहा, माझी मुलं तिखट खातात म्हणून मी मिरच्यांचं प्रमाण जास्त ठेवले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. तेलामध्ये आपल्याला थोडंसं हिंगसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि ही फोडणी पुन्हा एकदा छान अशी परतवून घ्यायची आहे. तेलामध्ये हिंग घातल्यामुळे आपली रेसिपी खरंच खूप छान होणार आहे. प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप घाला म्हणजे तुमची रेसिपी फसणार नाही आणि चवीमध्ये खरंच खूप फरक पडतो. जर कढीपत्ता आपण शेवटी घातला तर त्या कढीपत्त्याचा सुगंध त्या रेसिपीला लागणारच नाही किंवा हिंग शेवटी घातलं तर त्याचा तो सुगंध आहे मेन तो लागणार नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जेव्हा घातली आहे ना त्याच टायमाला तुम्हीसुद्धा वापरा, म्हणजे तुमची रेसिपीसुद्धा तेवढीच चविष्ट होईल. इथे मी एक मोठा कांदा छान बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला. कांदा आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाही आहे, फक्त मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो सुद्धा दाताखाली टचटच करणार नाही. आता पहा, यामध्ये मी हळद घातली. हळद घातल्यानंतर ना आपल्याला थोडीशी धना पावडर घालायची आहे. अगदी बेसिक मसाले वापरलेले आहेत, जास्तीचे काहीही मसाले वापरायची गरज नाही आहे. रंग छान यावा यासाठी मी बेडगी मिरची पावडरचा वापर केला आहे. आपण लाल तिखट नाही वापरणार आहोत यात, कारण आपण आधीच यामध्ये मिरची घातलेली आहे. जर तुम्हाला मिरची घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता, पण हा जो पदार्थ आहे ना हा मिरचीमुळे जास्त छान लागतो. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. तुमच्या लक्षात आलं असेल आपण टोमॅटोची चटणी करतोय, पण जसं की मी म्हटलं की एक सिक्रेट जिन्नस आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. तो सिक्रेट जिन्नस घातल्यामुळे या टोमॅटोच्या चटणीची चव खूप जास्त बदलणार आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करून पहा. आता तो जिन्नस कधी घालायचा ते लगेचच पुढे सांगणार आहे. पहा, त्यापूर्वी मी यामध्ये मीठ घालून घेते चवीनुसार. शेंगदाण्याची चटणी शिजल्यानंतर ना कमी होते, त्यामुळे मीठ त्या पद्धतीने घाला. जेवढी दिसती आत्ता तुम्हाला भाजी त्यापेक्षा थोडं कमी मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे सर्व छान असं परतवून घेते अशा पद्धतीने. पहा, छान एकजीव करून घेतलं. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचे आणि कमीत कमी दोन ते अडीच मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. तर पहा, इथे मी दोन अडीच मिनटं छान अशी वाफ काढून घेतली. मस्त वाफ बसलेली आहे आपल्या भाजीला. आता आपण झाकण काढूया आणि ही भाजी एकदा हलवून घेऊया. आपल्याला टोमॅटो छान मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊसूत शिजला ना की मग तो खायलासुद्धा छान लागतो भाजीतला टोमॅटो. जास्त कच्चा ठेवू नका, नाहीतर मग खायला एवढा छान लागणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व एकजीव करून घेते, मस्त मिक्स करून घेतले. आता यामध्ये ना मी दाण्याचा कूट घालणार आहे. हा सिक्रेट जिन्नस नाही आहे बरं का, कारण दाण्याचा कूट आपण सगळेच घालतो. दाण्याचा कूट घातल्यामुळे ही रेसिपी खरंच अजून जास्त चवदार होते. आता तुम्ही म्हणाल दाण्याचा कूटसुद्धा घातला, मग सिक्रेट जिन्नस कधी घालायचं? सिक्रेट जिन्नस आता घालायची वेळ आलेली आहे, त्यामुळे रेसिपी काळजीपूर्वक पहा. तर इथे मी दोन चमचे दाण्याचा कूट घातला आणि छान अशी ही भाजी मिक्स करून घेतली. पहा, आपण नेहमी काय करतो, साखरेचे काही दाणे घालतो म्हणजे आंबटपणा बॅलन्स होतो. आपण नेहमीच साखर वापरतो, पण तुम्ही कधी गूळ पावडर किंवा गूळ वापरून पाहिला आहे का?
साखरेपेक्षा गूळ घातल्यामुळे ना आपली ही रेसिपी खूप वेगळी लागते, चवीमध्ये बऱ्यापैकी फरक पडतो आणि पौष्टिकसुद्धा होते. तर पहा, इथे मी गूळ पावडर वापरणार आहे. अगदी छोटा अर्धा चमचा वापरला आहे. आपल्याला भाजी गोड करायची नाही आहे, त्याचा आंबटपणा फक्त बॅलन्स करायचा आहे. तर इथे मी गूळ पावडर घालून घेतली आणि ही भाजी छान अशी हलवून घेते. आता फक्त अर्धा मिनटं भाजी परतवून घ्यायची. दाण्याचा कूट घातल्यानंतर ना एक मिनिटभर मी भाजी परतवून घेतली. त्यानंतर ना यामध्ये मी गूळ पावडर घातली. पुन्हा अर्धा मिनटं ही भाजी छान परतवून घेतली आणि मग भरपूर कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. पहा, कोथिंबीर घातली की पुन्हा हे सर्व छान एकजीव करून घेऊया आणि गॅस बंद करूया. मस्त अशी आपली ही टोमॅटोची चटणी तयार झाली. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. भेटूया उद्या पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.